चिंचोली लिंबाजी बसस्थानकाची दुरावस्था झाल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहे आणि यामुळे बसस्थानकाची दुरुस्ती आणि सुविधा उपलब्ध करून द्यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी बसस्थानक गेल्या बऱ्याच दिवसांपासून बंद असलेल्या बसस्थानक अखेर चालू झाले असता बसस्थानकावरती मोठ्या प्रमाणावर शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, अपंग आणि लहान मोठ्या चिमुकल्यांची गर्दी होत आहे. येथे असलेल्या बसस्थानकाचे छताचे पत्रे उडाले असून त्याची तुटफूट झाल्याने प्रवाशांना बसण्यासाठी सुविधा उपलब्ध नसल्याने तासनतास उन्हामध्ये बसावे लागत आहे. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा नसल्याने प्रवाशांना बसण्यासाठी सावली आणि पाणी दोन्ही मूलभूत सुविधांच्या अभावामुळे सर्वच प्रवाशांचे हाल होत आहे. त्यातच दिवसेंदिवस उन्हाचे चटके वाढत आहे. स्वच्छतागृह नसल्यामुळे महिलांना मोठ्या समस्या निर्माण होत आहे आणि त्यामुळे आणि त्यामुळे या ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृहाची सुविधा करण्यात यावी यासह विविध मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आल्या आहे. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते नवाब शहा यांनी देखील मागणी केली आहे. लवकरात लवकर या सर्व सुविधा आणि दुरुस्ती न केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने येथे आंदोलन करण्यात येईल असे मत तात्याराव भुजंग यांनी व्यक्त केले आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी M C N news प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड, छत्रपती संभाजीनगर. आणि आज कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाची या बस स्थानकाच्या ठिकाणी आज आलेलो आहे. आणि या ठिकाणी जे तर हे बस स्थानक गेल्या तीन चार महिन्यापासून हे बस स्थानक सुरू झालेलं आहे. या अगोदर या बस स्थानकावर बस या ठिकाणी येत नव्हत्या, परंतु आता या ठिकाणी बस येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. परंतु या बस स्थानकाची जी आहे ती अतिशय दुरावस्था झालेली आहे. आणि या बस स्थानकावर जे महिलांना आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून या उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उन्हाचे चटके बसतात, त्या निमित्तानं या ठिकाणी सावली आणि पाण्याची अत्यंत गरज या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये भासत असते. परंतु या बस स्थानकावर अतिशय दुरावस्था असल्या कारणानं या ठिकाणी प्रवाशांना बस स्थानक असून देखील झाडाचा आसरा घेत त्या ठिकाणी सावलीमध्ये बसावं लागत आहे. या बस स्थानकाची आपण बघू शकता की कशा पद्धतीनं अतिशय पत्रे या ठिकाणी मोडकळीच आलेले आहे, तुटलेले आहे आणि या वारेवावधानाच्या भीतीने या ठिकाणी प्रवासी या बस स्थानक थांब्याच्या ठिकाणी बसत नाही, कारण हे खाली प डोक्यात पडण्याची भीती असते. तर या ठिकाणी जे आपलं एस टी बस थांब्याचं जे कार्यालय आहे मुख्य ते त्याची देखील अतिशय दुरावस्था झालेली आहे. त्याच्या खिडक्या दरवाजे याला नाही आहेत आणि हे सगळं असं बेवारस या ठिकाणी पडलेलं आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी महिलांसाठी व स पुरुषांसाठी या ठिकाणी मुतारीची जी व्यवस्था आहे बाथरूम टॉयलेटची ती देखील अतिशय त्याची दुरावस्था झालेली आहे, ते मोडकळीस पडलेलं आहे आणि त्याची देखील दुरुस्ती करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची प्रवाशांना गरज आहे, त्यामुळे ते पाण्याची देखील व्यवस्था करण्यात यावी अशी प स्वरूपाची मागणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व न ग्रामस्थ नागरिक यांनी या ठिकाणी याची दुरुस्तीची मागणी केलेली आहे. तरी प्रशासनानं या ठिकाणी याची दुरुस्ती करण्यात यावी अशा स्वरूपाची मागणी आता या ठिकाणी करीत आहे. तरी या ठिकाणी या बस थांब्याची दुर व्यवस्था करण्यात यावी, कारण या ठिकाणी
तर आज आम्ही अ, चिंचोली लिंबाजी येथील बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेल्या बस स्थानकावर या ठिकाणी आलेलो आहोत. तर या बस स्थानकाचे इतके हाल या ठिकाणी झालेले आहे आणि दोन चार महिन्यापासून हे बस स्थानक चालू झाले असतात तर खूप मोठ्या प्रमाणात अ, प्रवासी या बस स्थानकावर येत असतात. पण या ठिकाणी उन्हाळा लागला असता तर या बस स्थानकाचे इतके हाल या ठिकाणी झालेले आहे तर अक्षरशः सिमेंटचे पत्रे असताना या ठिकाणी फुटलेले आहे. तर लोकांना, वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी येत आहे. त्यानंतर या ठिकाणी उन्हाळा लागला असता पाण्याची सोय या ठिकाणी नाही, यानंतर मुतारीची सोय या ठिकाणी नाही. तर आम्ही आम- सर्वपक्षीय वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी व भाजपतर्फे एस टी महामंडळाला या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या बस स्थानकाची अ, दुरुस्ती या ठिकाणी करण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या काळात अ, चिंचोली गावाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन अ, या बस स्थानकासाठी करण्यात येईल. धन्यवाद.
खेड्यावरचे प्रवासी या ठिकाणी येतात, त्यामुळं या बस थांब्याची क- दुरुस्ती करण्यात यावी, कारण शालेचे विद्यार्थी आहे, परीक्षेचे हे असतात, तर याची दुरुस्ती करण्यात यावी अशी विनंती या ठिकाणी सर्वांनी करीत आहे. तरी प्रशासनाने याची दुरुस्ती करण्यात यावी आणि या दुरावस्था झालेल्याची दखल या ठिकाणी एम सी एन न्यूजने या ठिकाणी घेतलेली आहे. धन्यवाद. एम सी एन न्यूज प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.